श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत की श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण कर कसं करायचं आहे ते, त्याची योग्य पद्धत बघणार आहोत आणि फलश्रुती बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि अशक्य हे शक्य करतील स्वामी. या कालातीत शुभा शुभाशीर्वाद विश शुभाशीर्वादावर विश्वास ठेवणारे लाखो भाविक आहेत. दत्तावतारी श्री स्वामी समर्थ महाराज असंख्याचे श्रद्धास्थान आहे. स्वामींची महती सांगावी तेवढी कमीच आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या संदर्भात अनेक ग्रंथसंपदा, स्तोत्रे, श्लोक, मंत्र असून भाविक भाविक याचा लाभ घेत असतात. श्री गुरुलीलामृत, श्री स्वामीचरित्र सारामृत हे अतिशय प्रभावी प्रभावी ग्रंथ मानले गेले आहेत. त्याचे नित्यनियमाने पारायण केल्यास तत्काळ फळ मिळू शकते. तसंच बऱ्याच जणांना त्याचा अनुभवसुद्धा आलेला आहे. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण करायची इच्छा असल्यास कसे करावे, योग्य पद्धत कोणती, त्याची फलश्रुती काय आहे, हे सगळं मी थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. अक्कलकोटच्या स्वामी महाराजांची न चुकता दररोज सेवा करणे कोट करणारे कोट्यवधी भाविक आहेत. अनेक जण स्वामींशी घरातील सदस्य सदस्य असल्याप्रमाणे संवाद साधतात. आनंद दुःख स्वामींना सांगतात, अडचणी समस्या सांगतात, यश प्रगती झाली तर स्वामीचरणी अर्पण करतात. स्वामींचीच ही कृपा आहे अशी भावना कायम ठेवून स्वामी सेवा अविर अविरतपणे सुरू ठेवतात. स्वामींवर स स्वामींवर सगळी काळजी चिंता सोडून आपण आपले कर्तव्य काम अगदी प्रामाणिकपणे अनेक जण करत असतात. स्वामींची सेवा करणाऱ्या करणाऱ्याच्या दृष्टीने अनेक जण श्री गुरुलीलामृत, श्री स्वामीचरित्र सारामृत याचे नियमितपणे पारायण करतात. परंतु ज्यांना पहिल्यांदा पारायण करायची इच्छा आहे त्यांनी सर्वप्रथम त्याचे नियम, पारायणाची योग्य पद्धत, पारायण कसे करावे, कधी सुरू करावे, पारायण झाल्यानंतर काय करावे अशा काही गोष्टी जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणला आहे. तर व्हिडिओ मोठा होईल तर तरीसुद्धा व्हिडिओ पूर्ण पाहण्याचा प्रयत्न करा. तर आपण आधी बघू की श्री स्वामीचरित्र सारामृत पारायण कसे करायचे आहे ते. वास्तविक पाहता स्वामींच्या सेवेसाठी वेळ काळ पाहण्याची आवश्यकता नाही असे म्हटले जाते. असे असले तरीही सोमवार, गुरुवार आणि पर्वणीचा काळ उत्तम मानला जातो. दशमी, एकादशी आणि द्वादशी या तिथीने तीन दिवसांचे पारायण करावे. ज्यांना शक्य आहे त्यांनी एका बैठकीतच संपूर्ण पोथीचे वाचन करावे. आपली श्रद्धा, भक्ती आणि इच्छा यानुसार या संपूर्ण पोथीचे तीन, सात, अकरा आणि एकवीस अशी पारायणे करावी किंवा रोज एक अध्याय वाचला तरी किंवा ऐकला तरीही चालेल. आता श्री स्वामीचरित्र सारामृत पारायण वेळ आणि पद्धत आपण बघूया. सकाळीच स्नानादिक कार्य झाल्यानंतर दे नित्याची देवपूजा करून भोजनापूर्वी पारायण करावे. वेळ निश्चित करावी. शुद्ध वस्त्रे नेसावी. मस्तकी गंध लावावे. कुलदेवता, इष्टदेवता, गुरुदेव आणि श्री स्वामी समर्थांचे स्मरण करावे. वडीलधाऱ्यांना वंदन करावे, नमस्कार करावा आणि पारायणाची सुरुवात करावी. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी सम श्री स्वामी समर्थ चरित्र पा सारामृत या पोथीत जसे सांगितले आहे तसे अध्याय अध्याय पठणास प्रारंभ करावा. तत्पूर्वी एक दिवा कायम तेवत ठेवावा. पोथीला अक्षदा फुले वाहावीत. पोथीला धूप दीप दाखवावा. मनापासून पोथीला नमस्कार करून पारायणास सुरुवात करावी. आता श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण प्रारंभ कसे करावे ते बघायचं आहे, म्हणजे संकल्प कसा करायचा आहे ते बघायचं आहे. उजव्या तळहातावर पळीभर पाणी घेऊन आपले घेऊन आपले नाव, तिथी, दिनांक आणि वार याचा उल्लेख करून आपण कोणत्या इच्छापूर्तीसाठी हे पारायण करीत आहोत हे स्वामींना सांगून संकल्प करावा. तो उद्देश सफल व्हावा म्हणून श्रींची प्रार्थना करावी. हे झाल्यावर पळीभर हातात हातात घेतलेले पाणी तामणात सोडावे. निर्माल्य आणि हे पाणी नंतर तुळशीला टाकावे. अशा प्रकारे आपल्याला संकल्प करायचा आहे. आता श्री स्वामी चरित्र सारामृत पारायणाची व्यवस्था कशी करायची आहे ते थोडक्यात सांगते. श्री स्वामी समर्थ साराम सारामृत पारायण करताना चौरंगावर उत्तम वस्त्र ठेवावे. त्यावर श्री स्वामी समर्थांची तसबीर किंवा मूर्ती ठेवावी. रांगोळी काढावी. समई, गंध, धूप, दीप, पुष्प आणि नैवेद्य यांचा पंचोपचाराने श्रींची पूजा करावी. आसनावर बसून श्री स्वामींचे स्मरण करून पोथीला वंदन करावे. त्यातील अर्थ नीट समजून घेऊन शांतपणे वाचन करावे. या समय श्री स्वामी समर्थ महाराज आपल्यासमोर साक्षात बसलेले आहे असा भाव आपल्या मनात असावा, ज्याने आपले चित्त प्रसन्न राहील. आणि वाचन झाल्यानंतर स्वामींना गंध, हळद, कुंकू आणि फुले अर्पण करावी. धूप, दीप, नैवेद्य दाखवून आरतीसुद्धा करायची आहे. आणि नंतर मग जो प्रसाद आहे तो मनभा मनोभावे आपल्याला ग्रहण करायचा आहे. पारायणाची सांगता झाल्यानंतर यथाशक्ती दान करावे. आता याच्यामध्ये काही नियम आहेत, ते नियम बघू. वाचन करताना मन एकाग्र ठेवावे, इतर विचारांना दूर ठेवावे, शब्दांचा उच्चार योग्य रीतीने करावा, वाचनाचा अर्थ समजून घेऊन त्याचा विचार करावा. पारायण करताना भक्तिभावाने वाचन करावे, पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने पारायण करावे. पारायण काळात सदाचाराचे राहावे, ब्रह्मचर्य पाळावे, वादविवाद, भांडण, तंटे टाळावेत, श्रींचे नामस्मरण करावे, त्यांच्या चरित्रकथांचे आशय लक्षात घेऊन त्यावर चिंतन आणि आत्मपरीक्षण करावे. वरील हे सर्व नियम आहेत जे थोडक्यात मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आता आपण त्याची फलश्रुती बघू पारायणाची कशी आहे. पारायणामुळे मन प्रसन्न आणि शांत राहते आणि एकाग्र होते. नकारात्मक विचारांपासून मुक्तता मिळून सकारात्मक विचारसरणी विकसित होते. भक्ती, श्रद्धा आणि आत्मविश्वास वाढतो. आध्यात्मिक उन्नतीसाठी अनुकूल वातावरण निर्माण होते. इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. संकटांवर विजय प्राप्त आणि जीवनातील अडचणी दूर होतात. कुटुंबात सुख, समृद्धी आणि प्रेमभाव वाढतो. समाधान होते. क्षमशीलता, सहनशीलता आणि सकारात्मकता विचारसरणी विकसित होते. जीवनाकडे सकारात्मक दृष्टीने विकसित होण्यास मदत मिळते.
तर असा हा छोटासा प्रयत्न होता माझा तुम्हाला सांगण्याचा की श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण कसं करायचं आहे, त्याचे नियम काय आहे, फलश्रुती काय आहे आणि संकल्प पण मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर सर्वांनी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जो श्री स्वामी चरित्र पारायण आहे ते तुम्ही नक्की करा आणि अनुभव घ्या की आपल्याला पारायण केल्यानंतर काय अनुभव येतो ते. तर अशाच एका छान व्हिडिओसाठी आपण पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.